नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक वाटी रव्यापासून आणि थोडासा आलू मिक्स करून छान टेस्टी स्नॅक्स, स्पेशली लहान मुलांसाठी. त्यांना असे चटपटीत पदार्थ खायला खूप आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं छान गरम होऊ देऊ. आता लसूण मिरची पेस्ट टाकलेली आहे. मुलांना तिखट जर कमी आवडत असेल थोडंसं कमी टाका. चिमूटभर जिरा आणि चिमूटभर मोहरी टाकलेली आहे, खूप कमी. नसेल आवडत तर स्किप करा, काहीच हरकत नाही. आणि 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा मीठ टाकायचं. सर्व छान मिक्स करून घ्या आणि पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची. आणि 1 वाटी थोडा कमी रवा घेतलेला आहे. 1 वाटी पाणी आणि 1 वाटी रवा. आता सर्व छान मिक्स करून घेऊ. बघू शकता पाणी सर्व ॲब्झॉर्ब केलं आहे रव्याने. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनिटात मिक्स करून घेऊ. याच्यात थोडीशी हळद घातली आहे चिमूटभर, कलरसाठी घातलेली आहे, आधी घालणार नव्हती पण कलर छान दिसतो म्हणून मी नंतर घातली. जर तुम्ही घालणार असाल तर आधीच घाला तेलामध्ये. 1.5 छोटे उकडलेले आलू घेतलेले आहे. आता छान मिक्स करून घेऊ. अगदी 1 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. आलू उकडलेला आहे त्यामुळे जास्त शिजवायचं काम नाही. सर्व एकजीव झालं की काढून घ्यायचं आहे. इथे थंड होऊ द्यायचं थोडंसं, खूप थंड नाही, अगदी कोल्याला हात लावता येईल असं होऊ द्यायचं. आणि एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं. याचा छान गोळा करायचा आहे.
बघू शकता कढईला अजिबात चिपकलेलं नाही, मस्त मऊ कणिक तयार झालेली आहे. आता आपण गोळा घेऊ आणि याची जाडसर पोळी लाटून घेऊ. इथे तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. नाही पोळी नाही लाटली तर छान असे टिक्कीसारखे हाताने करून घ्या. शेप आपल्या तुमच्या मनावर डिपेंड आहे, कसाही करा. मी इथे गोल गोल टिक्कीसारखे करत आहे. मुलांना छान दिसायला छान दिसले पाहिजे आपले स्नॅक्स, म्हणजे आवडीने खातात. आता इथे मी एका डब्याच्या झाकणाने याचे गोल गोल शेप करून घेत आहे. आणि कळीचा भाग काढून घेऊ. अशीही करू शकता, नाहीतर टिक्कीसारख्या हाताने करू शकता. त्रिकोणी चौकोनी जे जसा शेप हवा तसा द्या. बघू शकता छान जाडसर आहे टिक्की आपली. आता सर्व भाग काढून घेऊ, परत त्याची पोळी लाटायची. इथे मी स्माइलीचा शेप दिलेला आहे. मुलांना असं वेगळं काही दिलं की आवडीने खाऊन घेतात. स्पेशली मुलांसाठी छान स्नॅक्स आहे, डब्यावर देऊ शकता, झटपट होते आणि पूर्ण संपवतील कारण टेस्टही खूप मस्त आहे. आता इथे तवा गरम केलेला आहे, याच्यावर आपण छान शेकून घेऊ. मस्त भाजून घ्यायचे आहे. तेलाचा वापर जास्त नाही, 1-2 चमचे हलकेसे तेल टाका, छोटे चमचे. तेलाचा वापर जास्त करायचाच नाही आहे. आणि मस्त मीडियम फ्लेमवर भाजून घ्या. फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर वरून जळून जातील, आतमध्ये कच्चे राहतील. मीडियम फ्लेमवर शेकायचे आहे. मी इथे हलकंसं 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. वरून छान कुरकुरीत होतात, आतमध्ये थोडंसं नरम येईल, मस्त टेस्टी लागतील. टोमॅटो सॉस बरोबर मस्त खूप छान लागणार. बघू शकता आता कडक झालेलं आहे वरचं टेक्स्चर, हातानेही पलटवता येतात.
अशा प्रकारे एक एक काढत राहायचं, जसे जसे आपले टिक्की भाजून येईल एक एक काढायचा आणि एक टाकायचा. ज्या ज्या टिक्क्या झालेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या. इथे आपला टेस्टी स्नॅक्स तयार झालेला आहे. आपल्या छोट्या मुलांना नक्की खाऊ घाला, आवडीने खातील. आणि कसं झाले मला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.